अनिल अप्पा काटकर काटकरवाडी, पैलवान सतीश वलेकर, अनिल बुधावले, तुषार माने, कार्लोस पहलवान जरा आपण या स्टेज पशी या. सुटला 15 सुटला. लढत चालू आहे 15 मध्ये. अतिशय सुंदर आणि लढत झाली 15 मध्ये. गट क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न मिलिंद दादा साळुंके वांगी कडेपूर ही गाडी विजय विजिता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या काशीडावर गोरेगाव वांगीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. अनिल अप्पा पैलवान सतीश वलेकर, कार्लोस पैलवान तुषार माने, अनिल बुधावले.